अच्छा, गिनने लगा है क्या? ने आजादी के सौ वर्ष मनाने की तैयारी कर ली है यहीं पे.
नमस्कार. आज नागपूर दिनांक तीन ऑगस्ट स्वतंत्रतेच्या पंच्याहत्तराव्या वर्षगाठीनिमित्त महाराष्ट्र हँडलूम यांनी दिनांक अठरा एप्रिल रोजी हे सप्तरंगी कापड बनवण्याचा कार्यक्रम सुरू केला. त्याचं वैशिष्ट्य हे असं त्यांनी क्लेम केलं होतं की संपूर्ण कापड हे पंच्याहत्तर मीटर एवढ्या लांबीचं राहणार, पंच्याहत्तर फीट, पंच्याहत्तर फूट, प्लीज त्याला बरोबर करा, पंच्याहत्तर फूट एवढ्या लांबीचं राहणार. ते बनवताना सर्व ज्यांना विणणं येत नाही त्यांच्याकडनं म्हणजे जनसामान्यांकडनं हे बनवून घेणार, हे दुसरा पार्ट होता. आज एकशे आठ दिवसांनंतर म्हणजे तीन ऑगस्ट रोजी जी आत्ता आम्ही मोजणी केली तर एक हजार चारशे सव्वीस सामान्य व्यक्तींनी हा युनिटी ऑफ फॅब्रिक ज्याला असं टायटल दिला आहे तो विणला. या सगळ्यांना विण विणकाम येत नव्हतं. इतकंच नव्हे तर बहुतांश लोक पहिल्यांदा कुठल्या लूमला बघितलं आणि त्याच्यावर बसून कार्य केलं. तर एक हजार चारशे सव्वीस लोकांनी विणलेले एकशे आठ दिवसांमध्ये आज जी कापडची मोजणी झाली, रेकॉर्डची गरज होती पंच्याहत्तर फूट एवढी, मात्र सगळ्यांचा उत्साह आणि सहभाग आणि मॅडमच्या मार्गदर्शनामध्ये तो कापड आज तयार आहे अठ्ठ्याण्णव फूट एवढ्या लांबीचा.
आम्हाला भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळाला, म्हणजे ज्याला महा हँडलूम ब्रँड म्हणतो आपण, त्यांना हा एका अभिनव पद्धतीने साजरा करायचा होता. आणि सोबतच आमचे जे विणकर आहेत, जे अतिशय कष्टाने एक कलात्मक वस्त्रांची, अस्सल वस्त्रांची निर्मिती करतात, त्यांच्या कष्टाला, कलात्मकतेला एक सलाम पण आम्हाला करायचा होता. मग त्यातून कल्पना पुढे आली की आपण अशा प्रकारचं एक वस्त्र तयार करूया जे ॲक्च्युली विणकर नसलेल्या नागरिकांनी बनवलेलं असेल, आणि हेच या वस्त्राचं सौंदर्य आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की हातमाग कलेला किंवा हाताने कापड बनवण्याच्या कलेला हजारो वर्षांचा इतिहास आहे. म्हणजे हातमाग ही एक वारसा कला आहे, it is a heritage art. म्हणून आम्ही याची सुरुवात, या कॅम्पेनची सुरुवात अठरा एप्रिलला जो जागतिक वारसा दिन असतो त्या दिवसापासून केली. आणि आपण आज बघताय सगळे की आमच्या विणकरांनी जो एक हँडलूम इथे लावलेला होता त्याच्यावरती उभा धागा आणि आडवा धागा असे दोन धागे असतात कुठल्याही वस्त्राचे. उभा धागा आमच्या विणकरांनी लावलेला होता, परंतु त्यातले आडवे धागे जे आहेत, उभा धागा आम्ही पांढऱ्या रंगाचा घेतला आणि आम्हाला हे वस्त्र हे भारताच्या विविधतेचं, एकतेचं दर्शन घडवणारं हवं असं होतं, म्हणून हे सप्तरंगी रेनबो कलरचं वस्त्र बनलेलं आहे.